अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहासाठी बांधण्यात आलेल्या वसतिगृहाच्या उद्घाटनाला व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माजी आमदार आदरणीय खलिफे मॅडम, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता, व्यासपीठावरील सर्वच माझे सहकारी, सर्व विद्यार्थी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिलं अल्पसंख्याकांसाठी जे वसतिगृह उभं राहिलं आणि त्याचं उद्घाटन होतं आहे ते आपलं रत्नागिरीतलं पहिली पहिलं वसतिगृह आहे. त्याची सुरुवात मला असं वाटतं की सात ते आठ वर्षापूर्वी झाली आणि आपल्या सगळ्यांच्या सदिच्छेमुळं माझ्यासारखा कार्यकर्ता उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री झाल्यानंतर जे रखडलेलं काम होतं ते पूर्ण करण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. मग पूर्वी त्यासाठी खलिफे मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी देखील प्रयत्न केले असतील, परंतु राज्याचा मंत्री झाल्यानंतर ज्यावेळी महाराष्ट्र राज्याच्या वसतिगृहांचा मी आढावा घेतला तर आपल्या जिल्ह्यातलं, माझ्या मतदारसंघातलं हे वसतिगृह अपूर्ण आहे त्याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झाली. सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील मनापासून धन्यवाद देतो की कमी कालावधीमध्ये, म्हणजे रखडलेल्या कालावधीनंतरच्या कमी कालावधीमध्ये आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं हे काम पूर्ण केलं, त्याबद्दल तुम्ही देखील कौतुकास पात्र आहात. आणि म्हणून अधीक्षक अभियंता असतील, आमचे कोटवणेकर असतील, या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. अल्पसंख्याक समाजातील मुलींना देखील शिक्षणाचा न्याय हक्क मिळाला पाहिजे ही संकल्पना संकल्पना महाराष्ट्र शासनाने घेतली आणि ती राबवण्याचा जो उपक्रम सुरू केला त्याच्यातला हा एक भाग आहे. मी आताच प्राचार्यांना विचारलं की इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, आपलं पॉलिटेक्निक असेल, त्या सगळ्या कॉलेजेसमध्ये अल्पसंख्याक मुलींची संख्या किती आहे, तर ती संख्या तर आपल्याला नक्की मिळणार आहे. ॲडमिशन झालेल्या मुलींची देखील संख्या मिळणार आहे. परंतु मला प्राचार्यांना आणि जिल्हाधिकारी जरी व्यासपीठावर नसले तरी जिल्हाधिकाऱ्यांना देखील मी फोन करून सांगणार आहे की नवीन ॲडमिशनची वाट न बघता ज्या मुली पॉलिटेक्निकमध्ये शिकतायत, ज्या मुली इंजिनिअरिंगमध्ये शिकतायत, ज्या मुली मेडिकल कॉलेजला शिकतायत, त्या सगळ्या अल्पसंख्याक मुलींना हे दालन पुढच्या आठ दिवसामध्ये खुलं झालं पाहिजे, अशा पद्धतीची कार्यवाही आपण सगळ्यांनी मिळून केली पाहिजे. कारण शेवटी ही वसतिगृह उभी राहतात, पण हे वसतिगृह किती वेळा वापरलं गेलं हे कदाचित मुलांना माहीत नसेल. इलेक्शनसाठी वापरलं गेलंय, कोरोनामध्ये वापरलं गेलंय, सैनिकाच्या कॅम्पसाठी का वापरलं गेलंय, एन सी सीसाठी वापरलं गेलंय. याचा अर्थ मुलींच्या वापरासाठी असलेलं हे वसतिगृह त्यांनी न वापरता बाकी सगळ्या गोष्टीसाठी आपण वापरलेलं आहे. तर याच्या पुढं कुठच्याही परिस्थितीमध्ये हे फक्त वसतिगृह माझ्या महिला भगिनींसाठी, मुलींसाठीच वापरलं गेलं पाहिजे, ही माझी पालकमंत्री म्हणून सक्त सूचना आहे. कारण एखादी पर्यायी जागा दिसली ही शासनाचे उपक्रम आपण त्याच्यामध्ये सुरू करतो आणि ते शासनाचे उपक्रम सुरू केल्यानंतर जो खरा इमारतीतला उपक्रम आहे तो आपण विसरतो आणि वेगळ्या शासना शासनाच्या उपक्रमामध्ये आपण व्यस्त राहतो. तर अशी भूमिका भविष्याच्या कालावधीमध्ये अधिकाऱ्यांनी घेऊन उपयोगाची नाही. आज मुलांचं वसतिगृह देखील या कॅम्पसमध्ये होतंय, त्याचं देखील काम बहुतेक सुरू झालेलं आहे किंवा उर्वरित काम आता पूर्ण होतंय. त्याच्यामुळे जो न्याय मुलींना आपण देतोय तोच न्याय तिथल्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना देखील देण्यासाठी वसतिगृहाची उभारणी आपण केलेली आहे. मला व्यासपीठावरच्या मंडळींना अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आज आपण महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ जर डोळस पद्धतीने बघितले तर सगळ्यात जास्त वसतिगृह असलेला मतदारसंघ हा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ आहे, हे सांगताना मला अभिमान वाटतो. तुम्ही अगदी सौमित्र नगरपासून सुरू करा, सौमित्र नगरला देखील शंभर मुलांचं हॉस्टेल मागच्या वर्षी आपण मेडिकल कॉलेजसाठी दिलं. आज हे हॉस्टेल आहे, अजून एक हॉस्टेल आपण कुवारबावला बांधतोय, मुलांसाठीचं हॉस्टेल आपण सुरू करतोय. म्हणजे एका वेळी एक हजार विद्यार्थी हे शासनाच्या पैशामध्ये वसतिगृहांमध्ये राहिले पाहिजे अशी संकल्पना घेऊन आपण कामाला लागलो आणि आज आपण पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. अजून पन्नास टक्के आपल्याला काम करायचं आहे आणि त्याच्यासाठी मेडिकल कॉलेजच्या मुलांसाठी साडेपाचशे कोटी रुपये खर्च करून जी मोडे मेडिकल कॉलेजची इमारत होते त्याच्यामध्ये देखील त्यांच्या मुलांच्या वसतिगृहाचा आपण समावेश केलेला आहे. या सगळ्या गोष्टी रत्नागिरीमध्ये एज्युकेशन हब होण्यासाठी आपण प्रामाणिकपणाने प्रयत्न केले आणि त्याच्यामधनं आपल्याला यश मिळतंय आणि त्या यशातनंच अशा इमारती महाराष्ट्राच्या स्तरावर पहिल्यांदा रत्नागिरी शहरामध्ये उभ्या राहत आहेत. आज विद्यार्थ्यांना देखील मला एक सूचना वजा विनंती करायची आहे. ज्या शाळेमध्ये आपण शिकतो, ज्या कॉलेजमध्ये आपण शिकतो, ज्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपण शिकतो, त्या कॉलेजमध्ये शिकत असताना आपण पासआउट झाल्यानंतर देखील आपण कुठच्या कॉलेजमध्ये शिकलो याची जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. मी अनेक वेळा काही उदाहरण सांगतो. राज्याच्या राजकारणामध्ये गेली पंधरा वीस वर्ष काम करत असताना अनेक विद्यार्थ्यांशी संवाद देखील माझा होतो. पण आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की U P S C M P S सीमध्ये देखील आता रत्नागिरी जिल्ह्याचा टक्का गेले तीन वर्ष वाढायला सुरुवात झालेली आहे. लांजाची एक मुलगी, लांजा तालुक्यातली एक मुलगी I A S बनलेली आहे. मला असं वाटतं की हे तुमच्या अभ्यास केल्यानंतरच्या परिश्रमाचं फळ आपल्याला मिळायला लागलेलं आहे. दोन हजार तेराला राज्याचा ज्यावेळी मी पालकमंत्री होतो, नगरविकास खात्याचा मंत्री होतो, तर या शहरामध्ये U P S C M P S सीचे क्लासेस सुरू करण्यासाठी एक मी धोरणात्मक निर्णय घेतला. मुलांना माहिती असली पाहिजे की दोन हजार तेराला ज्यावेळी हे इन्स्टिट्यूट मी सुरू केलं अरुआप्पांच्या नावानं भोगटे जोगळेकरला, तर अनेकांनी माझ्यावर टीका केली आणि टीका करताना सांगितलं काय की आमचे रत्नागिरी जिल्ह्यातली मुलं I A S बनायला घाबरतात, I P S बनायला घाबरतात. पण आज मला समाधान आहे की राज्याचा उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना जी तीस सेंटर महाराष्ट्रामध्ये होती ती पन्नास सेंटर करण्यामध्ये आम्ही यश यशस्वी झालो. आणि त्या Aruappa Joshi U P S C M P S C स्पर्धा परीक्षा केंद्रातनं अनेक विद्यार्थी आज शिकून बाहेर पडतायत. आज उपकेंद्र आहे रत्नागिरीमध्ये, त्या उपकेंद्रामध्ये देखील U P S C M P S सीचे कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत. आणि म्हणून इंजिनिअरिंग झालं म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही, आपण डॉक्टर झालो म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. तर इंजिनिअरिंग नंतर आणि डॉक्टरकीनंतर U P S C M P S C करणारे देखील विद्यार्थी आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचा फायदा देखील आपण सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. आज मुलींच्या वसतिगृहाच्या निमित्तानं एक आठवण मी आपल्याला करून देतो सगळ्या विद्यार्थिनींना. हा कार्यक्रम किती मोठा आहे किंवा किती छोटा आहे किंवा कोणासाठी आहे याच्यामध्ये न जाता पंधरा दिवसापूर्वी एक माझी महिला भगिनी भारताच्या डिफेन्सचं नेतृत्व करताना आपण सगळ्यांनी बघितलं. तिचं नाव होतं सोफिया कुरेशी. आज आपण अनेक गोष्टीवर आक्षेप घेतो, जाती धर्मावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, पण माझ्या देशानं पाकिस्तानवर आक्रमण केल्यानंतर ते कशा पद्धतीनं यशस्वी झालं हे जगाला सांगणारी जर कोण होती तर सोफिया कुरेशी होती. याचा अभिमान देखील आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. त्याच्यामुळं आपण या संपूर्ण विद्यार्थी अवस्थेमध्ये असताना जातीपातीचा देखील भेद बाजूला ठेवला पाहिजे. आज आपला देश सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जातो, आपलं राज्य सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जातं, आज आपला जिल्हा देखील सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जातो. जे देशाच्या विरोधामध्ये काम करतात, जे राष्ट्राच्या विरोधामध्ये काम करतात, त्यांना कोणीही समर्थन करत नाहीत, ते आपले दुश्मनच आहेत. परंतु सोफिया कुरेशी सारखी एक महिला जी फायटर प्लेन चालवते आणि तिच्यावर ज्यावेळी आक्षेप घेण्याचा निर्णय काही लोकांनी घेतला त्यावेळी तिनं त्या कालावधीमध्ये मी फायटर जेट कशा पद्धतीनं पाकिस्तानमध्ये नेऊन आणू शकते याचं प्रात्यक्षिक देखील फक्त भारताला नाही तर अख्ख्या जगाला दाखवलं. अशी एक आपली महिला भगिनी देशाच्या डिफेन्स संरक्षणाचं नेतृत्व करते. हा आदर्श आपण घेतला पाहिजे, त्यांचा जीवनपट आपण बघितला पाहिजे. दुसऱ्या ज्या माझ्या महिला भगिनी होती त्यांनी देखील महाराष्ट्राची देशाची बाजू जगासमोर मांडली, त्यांचं क्वालिफिकेशन आपण बघितलं पाहिजे. तर या क्वालिफिकेशन मिलिटरीचं घेत असताना पहिला त्याने पदवी प्राप्त केलेल्या आहेत, काही इंजिनियर झालेले आहेत, काही डॉक्टर्स झालेले आहेत आणि त्याच्यानंतर देखील आपल्या एअरफोर्समध्ये किंवा नेव्हीमध्ये गेलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्या विद्यार्थी अवस्थेमध्ये आपण करणार आहोत की नाही हे निर्णय आपण सगळ्यांनी घेतले पाहिजेत. आणि ही निर्णय क्षमता चांगल्या पद्धतीनं तुमच्यामध्ये यावी म्हणून तुम्हाला सोयी सुविधा आम्ही उपलब्ध करून देत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अल्पसंख्याकांचं वसतिगृह आज या रत्नागिरीमध्ये देखणी इमारत दिमागदार पद्धतीनं उभी राहणार आहे. या सगळ्याचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. आणि मी काल परवाच कोणाला तरी सांगितलं की आपल्या डोक्यामध्ये एकच बसलेलं आहे की अल्पसंख्याकांचं वसतिगृह म्हणजे मुस्लिम समाजासाठी केलेलं वसतिगृह.
आता कोणता होता?
अल्पसंख्याकांची व्याख्या ही अनेकांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये फक्त मुस्लिम बांधवच नाही आहेत किंवा मुस्लिम भगिनीच नाही आहेत, अजून सहा सात जाती धर्म याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, जेणेकरून त्यांना देखील शैक्षणिक सुविधा प्राप्त झाली पाहिजे. एखादं अल्पसंख्याकांचं उद्घाटन केल्यानंतर ते मुस्लिम धार्जिणा आहे म्हणून ते उद्घाटन केलं अशा पद्धतीची समजण्याची काही आवश्यकता नाही. तर आपल्या राज्यामध्ये अनेक सोफिया कुरेशी जर निर्माण करायच्या असतील, अनेक द्रौपदी मुर्मू जर तयार करायच्या असतील, महामहिम राष्ट्रपती जर तयार करायच्या असतील, तर अशा पद्धतीची अल्पसंख्याक आणि मुलींसाठीची असलेली वसतिगृह ही गावागावामध्ये उभी राहणं आवश्यक आहे. आणि त्याच्या भावनेतनंच आज ही इमारत अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभी राहते. मी मगाशीच प्राचार्यांना सांगितलं की आता कालावधीवर आपण डिस्कस नको करूया. सी ए टी होईल, सी ए टी नंतर पुन्हा मुली येतील. आज आपल्या या रत्नागिरी शहरामध्ये हजारो मुली शिक्षण घेत आहेत, मग अनेक कॉलेजेसमध्ये घेत आहेत. त्या सगळ्यांची लिस्ट तयार करून उद्यापासूनच हे हॉस्टेल कसं भरलं जाईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला करतो. अल्पसंख्याक समाजातील मुलींच्या या वसतिगृहाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि भविष्यामध्ये या हॉस्टेलमधनं, या वसतिगृहामधनं बाहेर पडणाऱ्या मुलींपैकी एक तरी सोफिया कुरेशी झालेली आपल्याला बघायला मिळेल ही देखील सदिच्छा व्यक्त करतो, ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.